बजरंग बली की जय, बजरंग बजरंग बली की जय.
बसलो जेवायला मी.
हो, आता आपण दोघं जरा जोडीला जेवायला बसलेलो.
हम्म.
आता इथे पप्पा आले माझ्या समोर.
पप्पा आले, पप्पाने मी सोबत जेवायला बसलेली काय?
मग माझ्या बरं आले पप्पा. अरे माझ्या समोर पप्पा आले.
सुमरी भरल्या सगळ्या बायकांच्या नुसती सुमरी.
म्हणून बाई तुला आणतो जरा खा.
चाव सोनू चाव, सोनू तू चाव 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 सोनू चाव, तू चाव. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, श्री गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे रविवार आणि छान अशी ब्लॉगला तर मी सुरुवात केलेली आहे. आणि आज म्हणजेच भरपूर ताईंचा असा आजचा शेवटचा दिवस आहे नॉनव्हेज खाण्याचा, कारण की उद्या दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याचे उपवास चालू होत आहेत आणि भरपूर ताईंचे मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मीचे उपवास असतात. तर एक महिनाभर उपवास असतो, त्याच्यामध्ये कोणी नॉनव्हेज वगैरे खात नाही. तर चला आता आज शेवटचा दिवस आहे नॉनव्हेज खाण्याचा. तर मस्त कोपरच्या नाक्यावरती जाऊन मी छान अशी मच्छी घेऊन येणार आहे. तर बघूयात आता कोणती मच्छी घ्यायची आणि मस्त आज नॉनव्हेज खाण्याचा दिवस आपण आज सेलिब्रेशन करूयात. बघू आता काय काय बनवायचं, कारण की उद्यापासून माझासुद्धा उपवास आहे एक महिन्याभराचा, त्याच्यामुळे. सो चलो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आमच्या धीरांच्या घरी ना आज पालखीसुद्धा येणार आहे आळंदीवरून. तर ते भाऊ कालच बोलले की वहिनी थोडं उद्या या, तर ति तिकडे पण जायचं आहे. तर सगळ्यात आधी बरं मच्छी घेऊन येते, नाहीतर मग चांगली चांगली मच्छी संपून जाते, त्याच्यामुळे. ओके, सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. उचल ये, उचलू का सावरा? अरे वजन आहे हो, परत परत कपडे धुवायला लागतील मशीनमध्ये. जीव पण नाही माझा आवरा आवरा मोठा बोसका कपड्यांचा होता. असं नको धाव, कपडे मागले तर परत धुवायला लागतील. थांब, हे असं करून दे, परला तरी कपडे भरणार नाही मग. बाबा बाबा बल्ली की जय. मग बजरंग बदलीचं नाव घेतलं नाही, ताकद आली बघ. बाबा बाबा बाबा, चला कपडे सुकाने को चलो. ए सोनू लकी थांब, लकी थांब बाबा. आता सवय नाही ना चिन्मय असं डोक्यावरती नाही वजन बिजन घ्यायची. पहिले लग्नाच्या आधी कसं विहिरीवरती जायला लागायचं ना कपडे धुवायला, मग असं मस्त टब घ्यायचा मोठा, त्याच्यामध्ये भरायचं कपडे आणि जायचं.
चला आता सुकत घालून येतो. चला आता साडी पण घेतली एक फॉल घेण्यासाठी, फॉल घ्यायचं आहे साडीला. तर बरं येताना तो पण घेऊन येते. आणि सगळं काम तर माझं आवरलं आहे सकाळचं, फक्त रांगोळी करायची उंबरठ्यामध्ये, ती बरं नंतर आल्यावरती काढेन, कारण की थोडंसं उशीर झालं आहे मला जायला, नाहीतर मग चांगली चांगली मच्छी संपून जाते त्याच्यामुळे.
दोन करू तीनशे
बाबा आज गर्दी बघ, मच्छी घ्यायला गर्दी बघ कौरी.
परत काय कुठे ठिकाणी बाजारामध्ये पाव किलो गाडी आवाज येते कमी.
तिकडे बघा गर्दी. का कशा आहेत, बऱ्या आहेत ना? मग आता फोटोच तर करता. आता संध्याकाळची यायला चार वाजता बघा लगेच. हा तो घेवाचा मंडळी आज तो घेवाचा. ताई मला कोळबी द्या लवकर, जाऊ दे.
जरा थांब थांब.
ताई मला द्या ना, मला जाऊ दे, द्या ना मला, बाहेर जावाचा म्हणून लवकर द्या कोळबी द्या कोळबी. पालखी आले म्हणून पालखी आली द्या जावाचा मला. ताई आज जाम बिझी आहे.
कोलबी कशी? कोलबी दीडशेला पाव बाय. थांब बाई जरा थांब, ताट करून
सुमरी भरल्या सगळ्या बायकांच्या नुसती सुमरी.
म्हणून बाई तुला आणतो जरा थांब.
मी एवढा मक्ष आला असतं बरं झालं असतं. बोल पालखी आली द्या म्हणून. द्या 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 वदारी द्या. सुनबाई बरी ना? जा
दीडशेला पाव बाय. तुला वाव दे ना बाय.
जाऊ दे इकडं. तू काय मागं होती.
घेतला ना माळकरी माणसाला पुरं घेतला सगळ्यांचे. तर मंडळी आता पालखी पण गेली आणि आता मस्त मच्छी घेऊन आली आहे. आणि यो बघा अजून उठला नाही. काय रे रविवार का झोपूनच घालवायचंय का? भाऊने ते सकाळी लवकर उठून आंघोळ बिंघोळ करून मोकळा झाला तो. बोलते उठले ना पबजी खेळायला बसले, तोंडाला पाणी नाही ना काही अंगाला पाणी नाही याच्या अजून. चला आता मस्त कोळंब्या घेऊन आले आहो. आणि कोळंबी तर माझी सगळ्यांत फेवरेट आहे बाबा. आणि आज शेवटचा दिवस नॉनव्हेज खाण्याचा, म्हणून बरं मस्त कोळंब्या बनवेन आज आणि मच्छी फ्राय करेन. मच्छी चिन्मय पकडून घेऊन आले ना, तर त्याच मस्त फ्राय करणार आहे. हे चिन्मय सोनू मित्र आला बघ तुमचा, मित्र आला बघ, लकी मित्र आला बघ, मित्र बाहेर. इकडे बघा याला थंडी लागली वाटतं, चादऱ्या बित्र्या घेऊन झोपले काय अजून. बाबू दोस्त आलाय बघ दोस्त. चला कंच्या देवाचं नाव घेशील आंघोळ करायला आता. हम्म उठ चाल उठा. लोलते नुसतं अख्खा दिवस सुट्टी असल्यावर लोलते. उठ खाशील मारा त्याच्या. हे बघा इथे मस्त कोळंबीचा रस्सा बनवलाय, त्याच्यामध्ये वांगा टाकलाय आणि मस्त आहे बघा तरी बघा कशी भारी आली एकदम. मस्त एन्जॉय करू कोळंब्या खाऊन. आणि इथे काळा मासा असतो ना त्याच्यात तुकड्या मस्त मिक्स करून ठेवल्यात. थोड्या वेळात हे फ्राय करेन मी जेवायच्या वेळेला. काय तुझ्यासाठी काय बनवलं गेस कर, चाल काय बनवलं तुझ्यासाठी गेस कर.
पनीर चिल्ली, पनीर चिल्ली
हा पनीर चिल्ली, तुझ्या बापाची पनीर चिल्ली. पनीर चिल्ली उद्या बनवू, उद्या सोमवार आहे ना मस्त.
आज बना.
ए हो आता लगेच होईल का?
तुला मी उचलूनच आपल्या आता
एक वाजायला आला आता.
मला नको, मला बनव तीन वाजेपर्यंत.
नाही संध्याकाळी बनवून पाहिजे ते. ओके जा नेऊन फेक सगळी बाहेर.
सगळे टोपा आपले ना आता लक्षात.
मच्छी बिच्छी बनवली आताच, नेऊन फेक जा. तुला कोणी सांगितले व्हेज खायला? का मी सांगले शाकाहारी खा म्हणून? जीवावरती खाते कशाला रे तू? रविवार असला का तुझी नाटकं हीच असतात. इच्छा होत असेल तर खायची, समजलं ना? नाटकं करायची ना, मारीन जाम तुला मी. उद्यापासून मी पण तुझ्यासोबत शाकाहारी एक महिना.
मजबुरीमध्ये ना,
मजबुरीमध्ये काय, उद्यापासून मार्गशीर्ष महिना सुरू होतो.
मजबुरी आहे अजून काय.
मजबुरी कशाची? मला थोडं कोणी सांगितलं का उपवास करत असा, माझ्यावरती करायचा नाही करायचा तो. उठ चल, एक काम कर ना, बनवण्यापेक्षा पार्सलच मागव ना चिन्मय, भारी लागते उलट ती. मी पण थोडीशी मी पण थोडीशी भागीदारी येईन मग लगेच.
दे पैसे, दे पैसे, दे पैसे, दे
पैसे देते की नाही तुला? कर ऑर्डर कर, पैसे देते की?
दे पैसे. दोनशे चाळीस रुपये
दोनशे चाळीस नाही, हाफ सांग, फुल नको.
फुलच भेटते आपल्या मॅडम.
हा मग सांग चल, सांग चल, सांग चल, सांग, कर ऑर्डर कर, देते दोनशे चाळीस रुपये.
ओके.
कर बघू, मम्मी बनवत नाही, तूच कर ऑर्डर चल.
हसते. जसं कॅमेरा बंद केला तसं हसायला लागला बमचा. उठ उठ लवकर. ऑर्डर करायला सांगते तर नाही, दोनशे चाळीस रुपये संपतील बोलतो. मग संपू दे ना. महिन्यातून एकदा पार्सल खाल्ला तर काय झालं ऑर्डर करून? कंजूस. मस्त आता काळे मासे तळायला लागल्यात. कर चिन्मय, तो टावेल गळ्यामध्ये घेतले. काल रात्री तर शंभर रुपये झाला. शी दलित दलिद्राकांचा त्या आयडिया बिडिया लिहून ठेवल्या का? अशा ओपन जागेवर तर कोणी लिहून ठेवतात का पर्सनल आयडिया? शी दलिद्र्या शेंबड्या. अख्खा ते याच्यामध्ये टॉ रुमाल आण ना, रुमाल घ्यायचा ना. दलित देते बघ. अरे दात गच्चा. अरे नको, मरल बिरल. चाव रे, चाव, पक्का चाव. चावाचे चौदा इंजेक्शन द्यायला लागलं पाहिजे त्याला. चाव सोनू, चाव चाव हे चाव. मी तर सांगते चाव. असा चावा घे ना का चौदा आणि अठ्ठावीस इंजेक्शन घ्यायला लागलं पाहिजे याला. चाव सोनू, चाव सोनू, तू चाव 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 सोनू, चाव तू चाव चाव. <laughs> जसं काही बैलला सगळं समाप्ती. सॉरी बोललेलं की थांबते. तर इथे सोनूचं जेवण, बट्टर आणि दुधू. सोनू ल सोनूचं सांगते, लकीचा लकी बट्टर आणि दुधू प्यायचा बाबोडे. आता तुम्हाला मी सांगला त्याला येताना बरं काहीतरी घेऊन ये म्हणजे चिकन, तुम्ही विसरलं. थांब पिलू, पिलू थांब, थांब रे बच्चा, थांब जरा, मऊ पडू दे. हा त्याला चपाती भाकरी दिली. ए बाबा बोलला सांडो रे, छान गया. खा आता, खाओ. या मंडळी जेवायला मस्त कोळंबी भात आणि फ्राय केलेली काळी मच्छी.
दोनच नाही कोण
हा
कोणते दोनच नाही.
बस झाले. तिकडे बघा त्याचं जेवण चाललंय. अरे मोकाट्या, कुठं जाऊन आला? सर्दी झाली तरी पण तव्यावर जाऊन बसते तो मोकाड्या गंचा. हे बघा, हे अजून जेवतानाच, <laughs> पप्पा अजून जेवतानाच.
ते पंखा लाव, जाम गरम होते.
गरम होते, थंडी लागते ना तुम्हाला, गरम होते.
बाहेर जाऊ दे समजलं.
तुम्हाला एसी मध्ये बसवायला लागेल मग.
पंखा लाव, पंखा लाव.
चू चला जेवो, चलो जेवो बेटा.
दे.
आमच्या यांना जेवायला बाबा एक घंटा लागत असेल, एक घंटा.
ए मी पण
मी जेवून चिन्मयाचं जेवण गरम करून चिन्मयाला जेवायला पण दिला.
आता बसलो जेवायला मी.
हो आता आपण दोघं जण जोडीला जेवायला बसलेलो.
हम्म.
आता इथे पप्पा आले माझ्या समोर.
पप्पा आले, पप्पाने मी सोबत जेवायला बसलेली काय?
मग माझ्या बरं आले पप्पा. अरे माझ्या समोर पप्पा आले, मी पप्पाच्या मागे मागे आलो.
हा म्हणजे पप्पा, हा हा बरोबर बरोबर, पप्पा जेवण सोडून ना गावात गेलेले, बरोबर बरोबर.
हा मग
हा हा यांना अर्जंट कोणतरी बोलवला, हे जेवणावर उठून गावात गेले. पण आधी जेवण जेवायचं ना पुरा ना, मग जायचं ना. सोनू तुमची रखवाली करायला बसली का दोघांच्या मघारी? <laughs> ना मोनू का जेवण आहे का? मोनूनी का आज उपास केले का रविवार? उठवायला गेलं तरी उठ नाही तो. चिन्मय बघ आता नॉनव्हेज जर खात असता तर तुला मस्त कोळंबी भेटली असती, मच्छी भेटली असती. बघ रात्रीची तू उसळ खातो आणि चपाती खातो. त्याला मी बोललो बरं पार्सल मागव ना, ऑर्डर कर ना. सांगते इथे नाही येणार. इथे का नाही येणार?
येतात ना.
हा चिकट चिकट यो. त्याला बोलली ऑर्डर कर ना, मी देते पैसे तुला, नको.
मागच्या मागच्या वेळेला येतात ना.
हा काय काय बघते काय तिरका बाथारी.
पाणी आणताल पटापट, टाइम बंद करू. बाथारी बाथारी
तू तू आणि सावध करायचे शब्द बराच बोलायला शिकले. बाथारी सावधला असंच बोलतात, जास्त बडबड केली ना त्याला बाथारी बोलतात आमच्याकडे सावधला. डोकरा डोकरा जुन्या लोकांचे शब्द बोलतो. <laughs>
पाणी आण.
आणते की. चला मंडळी, आता मस्त जेवणं बिवणं सगळ्यांच्या आमच्या आवरल्यात. आता ब्लॉगचं करते मी एंड, कारण की तुम्हाला हा ब्लॉग माझा लगेच संध्याकाळी आज द्यायचा आहे त्याच्यामुळे. आणि आतापासून रात्रीपर्यंत मी दुसरा ब्लॉग शूट करणार आहे, तर तो तुम्हाला उद्या पाहायला भेटणार आहे. तर आज संध्याकाळी जाणार आहे मी वाढदिवसाला, तर कोणाचा वाढदिवस आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. सो चला आता ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.